जागा वाटपात मित्रपक्षांना न्याय देणं नैतिक जबाबदारी, शरद पवार यांचं वक्तव्य. विधानसभेचा सामना महायुती जिंकेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं पवारांना उत्तर. आईच्या स्मरणार्थ वृक्षारोपण करा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान मोदी यांचं आवाहन. मी वारीत चालणार ही बातमी खोटी, शरद पवार यांचं वक्तव्य. फोटोग्राफीची आवड असणारा मुख्यमंत्री झाला तर काय होतं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरे यांना उपरोधिक टोला. अबू सालेमला टाडा न्यायालयाचा दिलासा, कारागृहात कालावधी शिक्षेतून माफ करण्याची मागणी मान्य. परळीतील गोळीबारात सरपंच बापू आंधळेचा मृत्यू, राशपच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आळंदीहून पुण्याकडे प्रस्थान, हजारो वारकऱ्यांमध्ये उत्साह.